आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लुसलुशीत अशी पुरणपोळी. बऱ्याच जणींना पुरणपोळी म्हटलं की खूप टेन्शन येतं, कारण पोळी लाटत असताना पुरण बाहेर येतं आणि पोळी जी आहे ती फाटते. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला पुरण जे आहे ते पातळ होतं आणि आता काय करायचं हा प्रश्न पडतो. तर बघा, जे आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेत असतो त्यामध्ये जर आपण एक सीक्रेट ट्रिक वापरली तर नक्कीच आपली जी पोळी आहे ती लाटताना अजिबात फाटणार नाही. त्याचबरोबर पीठ मळण्याची एक ट्रिक तर मी सांगणार आहेच. तर ही ट्रिक वापरल्यामुळे तुम्ही जरी मैदा वापरला नाही आणि फक्त गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी तुमची पोळी जी आहे ती अजिबात फाटणार नाही. आणि पीठ मळत असताना आपण एक अशी वस्तू टाकणार आहोत की ज्यामुळे आपलं जे पीठ आहे ते अगदी छान असं मऊसूत होतं आणि आपली जी पुरणपोळी आहे ती लाटताना बिलकुल फाटत नाही. लगेचच बघूया अशी पुरणपोळी कशी करायची. या व्हिडिओमध्ये पुरणपोळी करण्याच्या भरपूर टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर पुरणपोळी करण्यासाठीची पहिली जी स्टेप आहे ती म्हणजे डाळ भिजत घालणे. बघा, अशी ही चण्याची डाळ जी आहे किंवा हरभऱ्याची डाळ आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी भिजत ठेवायची आहे पाण्यामध्ये. असं केल्यामुळे जे पुरण आहे ते छान मऊ होतं, वाटल्याही लवकर जातं आणि आपल्याला पुरण करायला पण त्रास होत नाही. तर अशी अर्धा ते 1 तास भिजवलेली ही चण्याची डाळ आपण कुकरमध्ये घेणार आहोत किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये देखील घेऊ शकता, ज्यामध्ये भरपूर कट तुम्हाला काढता येईल. तर यामध्ये आता आपण तिपटीने पाणी टाकणार आहोत. म्हणजे समजा 1 वाटी डाळ असेल तर 3 वाटी पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकता. जेवढा तुम्हाला कटाच्या आमटीसाठी कट काढायचा आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता. आता इथे बघा, यामध्ये आपण किंचित हळद टाकणार आहोत आणि अगदी थोडंसं मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा डाव तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ही जी डाळ आहे ती अगदी फसफसून वर येत नाही, त्यामुळे आपल्याला तेल अवश्य टाकायचं आहे. आता या पाण्याला आपण उकळी येऊ देणार आहोत. या ठिकाणी बघा, पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे. असा जो फेस जमा होतो तो थोडासा काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने या पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपण याच्यावरती एखादं झाकण किंवा एखादं भांडं ठेवायचं आहे आणि या भांड्यामध्ये किंवा झाकणामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे.
आता असं पाणी वर भरून ठेवल्यामुळे हे पाणी उकळतं आणि जर तुम्हाला एक्स्ट्राचा कट हवा असेल, समजा डाळ शिजत असताना असं वाटलं की पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, तर हेच पाणी तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुमचा वेळही वाचतो आणि तुम्ही चुटकीसरशी लगेचच त्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर अशी ही डाळ आपल्याला मंद किंवा मध्यम आचेवरती अर्धा तास तरी शिजवून घ्यायची आहे. आता बघा तुमच्या डाळीची क्वालिटी कशी आहे त्यानुसार देखील तुम्हाला कमी अधिक वेळ लागू शकतो. कदाचित तुम्हाला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो किंवा कमी वेळ लागू शकतो. त्याचबरोबर तुम्ही किती प्रमाणात डाळ घेत आहात यावरती देखील डाळ शिजण्यासाठी वेळ हा लागू शकतो. तर आपण आता डाळ शिजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे आपण अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे दूध आणि पाण्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी अर्ध गव्हाचं किंवा अर्धा मैदा वापरू शकता, संपूर्ण मैदा वापरू शकता, पण या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ फक्त वापरणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला इथे किंचित हळद टाकायची आहे. यामुळे पोळीला छान असा कलर येतो. आता हे सगळं आपण पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता दूध आणि पाणी आपण जे मिक्स करून घेतलेलं त्यानेच आपल्याला या ठिकाणी हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अगदी थोडंसं तेल मी टाकलेलं आहे पिठामध्ये. याने देखील आपली जी पोळी आहे ती अगदी खुसखुशीत छान होते. आता आपण दूध आणि पाणी टाकून हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. लक्षात घ्या, पुरणपोळीचे पीठ मळत असताना फक्त पाण्याचा वापर कधीच करायचा नाही. यामध्ये दूध मिसळायचं आणि अशा प्रकारे ही जी कणिक आहे ती मळून घ्यायची, कारण दुधाचा वापर केल्यामुळे ही जी कणिक आहे ते अत्यंत मऊ होते आणि पोळी आपली लुसलुशीत छान अशी लोण्यासारखी होते. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ही कणिक तिंबून घ्यायची आहे. बघा, पुरणपोळी करत असताना हे जे पीठ आहे ते सैलसरच मळलं जातं, पण जर तुम्ही नवीन असाल स्वयंपाकामध्ये तर तुम्ही थोडंसं घट्टसर मळलं तरी चालेल, पण प्रयत्न करायचा आपल्याला थोडंसं हे पीठ जे आहे ते सैलसर मळून घ्यायचं आहे. आता बघा, पीठ चांगलं मळून झाल्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या बाउलमध्ये, एखाद्या पातेल्यामध्ये हे पीठ ठेवा. त्यावरती आपल्याला 2 ते 3 डाव तेल टाकायचं आहे आणि पुन्हा हे जे पीठ आहे ते तेलामध्ये असं चुरून घ्यायचं आहे. आता इथे कणिक माझी थोडीशीच आहे, त्यामुळे मी 2 डावच तेल वापरलेलं आहे. तुमची कणिक जेवढी असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही तेल वापरू शकता. आणि तेलामध्ये ही जी कणिक आहे ती आपल्याला अशी तिंबून घ्यायची आहे, मुरवून घ्यायची आहे, आधी चुरून घ्यायची आहे. ही अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे. याच पद्धतीमुळे, याच ट्रिकमुळे आपली पोळी जी आहे ती अत्यंत मऊ लुसलुशीत होते. जरी तुम्ही फक्त गव्हाचं पीठ वापरलं, मैदा नाहीत वापरला तरी देखील आपली जी पोळी आहे ती मऊ लुसलुशीत होते. तर तेलामध्ये मुरण्यासाठी हा जो पिठाचा गोळा आहे तो आपल्याला अर्धा तास तरी ठेवून द्यायचा आहे. आता बघू डाळ शिजली का, तर या ठिकाणी बघा अर्धा तास झालेला आहे. तर इथे डाळ जी आहे ती चांगली शिजलेली आहे. खूप जास्त गाळ देखील करायची नाही ही डाळ आणि कच्ची देखील ठेवायची नाही. तर डाळ शिजली की नाही हे कसं ओळखायचं, तर अशी डाळ हातात घ्यायची आणि ही अगदी इझिली जर डाळ फुटत असेल तर समजायचं की ही डाळ आपली छान शिजलेली आहे. तर या ठिकाणी बघा ही डाळ मस्त शिजलेली आहे, अशी लगेचच ती हाताने अशी प्रेस होत आहे. आता आपण ही जी डाळ आहे ती एका चाळणीवरती काढूयात. असं केल्याने काय होतं की जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते डाळीमध्ये राहत नाही आणि पुरण करताना पुरण अगदी पातळ होत नाही. त्यामुळे चाळणीवरती असं गाळून घ्यायची ही डाळ आणि जे पाणी खाली उरतं त्याचा आपण कट बनवत असतो. तर इथे बघा ही जे येळवणी आहे ते आपण काढून घेऊया. आता ही जी डाळ आहे ते आपण अशीच चाळणीवरती बारीक करून घेणार आहोत. एखादा पेला किंवा ग्लास तुम्ही घेऊ शकता आणि त्याने अशा प्रकारे आपल्याला ही जी डाळ आहे ती बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरला देखील ही डाळ वाटून घेऊ शकता, पण जर आपण अशी चाळणीवरती ही डाळ वाटून घेतली तर पुरण अगदी मऊ होतं. त्यामुळे हीच पद्धत अगदी योग्य आहे. तर इथे बघा अगदी 1 ते 2 मिनिटात सगळी डाळ जी आहे ती माझी वाटून झालेली आहे. तुम्ही पारंपरिक पद्धतीने आधी या डाळीमध्ये गूळ घालून त्यानंतर देखील चाळणीवरती ही अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. पण बघा अशा पद्धतीने जर आपण डाळ शिजवून घेतल्यानंतर लगेच अशी जर बारीक करून घेतली तर पुरण आपलं अगदी 1 ते 2 मिनिटात वाटून होतं. कारण जेव्हा आपण यामध्ये गूळ किंवा साखर मिक्स करतो आणि त्यानंतर जेव्हा आपण बारीक करून घेतो तेव्हा थोडासा वेळ हा जास्त लागू शकतो, कारण थोडंसं प्रमाण हे पुरणाचं वाढतं. त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला अशा पद्धतीने ही जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, डाळ थंड होऊ देऊ नका, गरम गरम असतानाच ती चाळणीवरती आपल्याला वाटून घ्यायची आहे.
कारण जर डाळ थंड झाली आणि नंतर तुम्ही जर चाळणीवरती ही बारीक करायला लागलात तर ही डाळ बारीक होणार नाही. त्यामुळे ही एक काळजी घ्यायची आपल्याला. डाळ शिजवल्याबरोबर लगेचच आपल्याला ही डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी मऊसूत अशी ही डाळ वाटली जाते, तुम्ही इथे बघू शकाल. आता आपण पुरण करायला घेऊयात. यासाठी एखाद्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तूप सोडायचं, त्यानंतर अर्धा वाटी गूळ यामध्ये टाकत आहे आणि त्याचबरोबर यामध्ये साखरेचा देखील वापर करत आहे. या ठिकाणी अर्धा वाटी साखर मी टाकलेली आहे. जेवढं आपलं पुरण किंवा जेवढी डाळ आहे तेवढ्याच प्रमाणात गूळ किंवा साखर वापरावा, किंवा यापेक्षा थोडंसं किंचित कमी जरी तुम्ही गूळ किंवा साखर वापरला तरी चालेल. फक्त साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण जास्त होऊ देऊ नका. यामुळे काय होतं तर पोळी जी आहे ती वातट होते, अगदी कडक होते. जशी ती थंड होईल तसं पोळी जी आहे ती खूप कडक होऊ लागते. तर आता हे जी वाटून घेतलेली डाळ आहे ती आपण यामध्ये टाकूया आणि पूर्णपणे हे जे पुरण आहे ते होईपर्यंत आपण हे असंच हलवत राहायचं आहे. याच्यातील गूळ आणि साखर पूर्णपणे विरघळला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे पुरण करून घ्यायचं आहे. यालाच पुरणाला चटका देणे असं देखील म्हणतात. मध्ये मध्ये तुम्ही थोडंसं तूप देखील सोडू शकता, यामुळे पुरण अगदी चवीला छान बनते. या ठिकाणी बघा 15 ते 20 मिनिटं अशा पद्धतीने हे जे पुरण आहे ते आपण असं हलवत राहायचं आहे. आता बघा गूळ हा विरघळलेला आहे. अशा प्रकारे चमचा उभा केल्यावरती तो खाली पडत नाहीये, म्हणजे पुरण आपलं झालेलं आहे. आता हे पुरण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा अतिशय छान मऊसूत असं हे पुरण तयार झालेलं आहे. पुरण झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही सुंठ पावडर किंवा मग वेलचीची पावडर टाकू शकता, कारण शेवटी अशी पावडर टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो. आता बघा अर्धा ते पाऊण तास आपण ही कणिक तेलामध्ये अशी भिजवत ठेवलेली, बघा अतिशय मऊसूद ही कणिक तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान पद्धतीने आपण ही जी कणिक आहे ती मळून घेतलेली आहे. आता बघा अशा पद्धतीने ही जी कणिक आहे ती आपल्याला पुन्हा एकदा थोडीशी आपटून घ्यायची आहे, म्हणजे जी आपली कणिक आहे ती खूप छान मऊसूद होते आणि कितीही आपण याच्यामध्ये पुरण भरलं तरी देखील आपली पोळी जी आहे ती लाटताना बिलकुल फाटत नाही. आता बघा ही कणिक तयार आहे.
आता आपण पोळ्या लाटायला घेऊयात. यासाठी उंडा घ्यायचा पिठाचा आणि अशा पद्धतीने तो लाटून घ्यायचा. तुम्ही हातावरती पारी करून देखील याच्यामध्ये पुरण भरू शकता, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पुरण भरलं तर अगदी सहजपणे तुम्हाला पोळी लाटता येते. आता यामध्ये आपण पुरण भरलेलं आहे, पुरणाचा गोळा भरायचा आहे. जेवढं पुरण घेतलेलं आहे तेवढा गोळा घेतला तरी चालेल किंवा त्यापेक्षा जास्त घेतला तरी चालेल, कारण पीठ या पद्धतीने मळल्यामुळे पुरण अजिबात बाहेर येत नाही आणि पोळी फुटत नाही. अशा पद्धतीने बघा पुरण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आधी हातावरतीच सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि असा हा चपटा असा गोळा करायचा आहे. असं पसरवून घेतल्यामुळे पोळी लाटताना आपल्याला खूप सोपी जाते. तर आता बघा आपण ही पोळी जी आहे ती लाटून घेऊया. पोळी लाटत असताना ज्या कडा आहेत त्या पहिल्यांदा लाटायच्या आहेत आपल्याला. पोळी कधीच मधी लाटायची नाही. मधी तुम्ही लाटली तर कडा या जाड राहतात आणि पोळी खायला चांगली लागत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने गोल गोल लाटणं फिरवत अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. पोळी लाटत असताना कधीच ती प्रेस जास्त करायची नाही. जर खूप तुम्ही दाब दिला पोळीवरती तर पोळी खाली चिकटते आणि फाटते. आता तवा मीडियम गरम करायचा, खूप जास्त तापवायचा नाही, खूप कमी देखील तापवायचा नाही. त्यावर तूप किंवा तेल आधी सोडून घ्या आणि पोळी आपल्याला टाकायची आहे. आता एक साईड टाकल्यानंतर असे बुडबुडे किंवा बबल्स वर दिसतात तेव्हा आपल्याला पोळी जी आहे ती पलटून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पोळीसाठी तुपाचा किंवा तेलाचा देखील वापर करू शकता. दोन्हीही बाजू आपल्याला एक ते 1.5 मिनिटं अशा भाजायच्या आहेत. पोळी भाजताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणात भाजू शकता. कोणाला जास्त भाजलेली आवडते, कोणाला कमी भाजलेली आवडते. दोन्ही बाजूने तेल किंवा तूप असं लावायचं आहे आणि खरपूस अशी ही पोळी आपल्याला तव्यावरती छान अशी भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघत आहात अतिशय छान अशी पोळी झालेली आहे. या ठिकाणी मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमची ही पोळी अगदी मऊ लुसलुशीत होईल. जरी तुम्ही नवीन पोळी करत असाल, स्वयंपाकामध्ये नवीन असाल तरी देखील पोळी फाटणार नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत होईल. फक्त काही टिप्स ज्या आहेत त्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत. पहिल्यांदा तर डाळ आपल्याला अर्धा तास तरी भिजवायची आहे. डाळ भिजवल्यामुळे खूप छान पुरण तयार होतं, अगदी मऊ लुसलुशीत हे पुरण तयार होतं. आणि पीठ मळत असताना त्यामध्ये दुधाचा वापर आपल्याला करायचा आहे आणि जे पीठ आहे, कणिक आहे, ते आपल्याला तेलामध्ये चुरून अर्धा तास तरी तेलामध्ये मुरत ठेवायची आहे. तर अशी पुरणपोळी नक्की तुम्ही देखील बनवून बघा. पुरणपोळी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.